आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी. DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या जनसन्मान यात्रेला सोलापुरातील करमाळा येथे उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. उपमुख्यमंत्र्यांच्या स्वागतासाठी समाजातील सर्व स्तरातील लोक, विशेषतः गुलाबी पगडी परिधान केलेल्या महिलांनी मोठ्या संख्येनं गर्दी केली होती. यावेळी त्यांच्या समवेत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, राष्ट्रवादीच्या प्रदेश महिला आघाडीच्या अध्यक्ष आणि महाराष्ट्र महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण उपस्थित होते. यावेळी या जनसन्मान यात्रेदरम्यान उपमुख्यमंत्री अजितदादा पवार सोलापूर जिल्ह्यातील करमाळा येथील या यात्रेदरम्यान महिलांचा प्रचंड उत्साह बघायला मिळाला. या यात्रेदरम्यान महिलांनी अजितदादांची सुरेख अशी रांगोळी साकारली. या रांगोळीनं उपस्थितांचे लक्ष वेधून घेतल्याचं दिसून आलं. या रांगोळीमध्ये अगदी हुबेहूब असे अजितदादांचे चित्र साकारल्यानं या मनमोहक रांगोळीनं सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं. DSNews24साठी अश्विनी पुरी, सोलापूर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.